नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. Namo Shetkari सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता कधी जमा होणार याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागली होती. तर Namo Shetkari सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, यासाठी लागणारा शासन निर्णय आणि निधी हा शासनाकडून जमा करण्यात आलेला आहे. संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. तर बघू शकता, Namo Shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहावा हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय देण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सहावा हप्त्याचं वितरण आणि याआधी ज्या शेतकऱ्यांना Namo Shetkari सन्मान निधी योजनेचे जे काही हप्ते मिळाले असतील त्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी हा निधी देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, Namo Shetkari सन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे हा हप्ता तुम्हाला कधी मिळणार तर तेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा, कारण Namo Shetkari सन्मान निधी योजना, पी एम किसान योजना आणि इतर सर्व सरकारी आणि शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या योजनांची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत दिली जाते. तर मित्रांनो, Namo Shetkari सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा एकतीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार अशी माहिती मिळालेली आहे. त्यामुळं एकतीस मार्चपूर्वीच हा हप्ता तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाऊ शकतो, कारण याचा कालावधी मार्चपर्यंत आहे आणि मार्चपर्यंत हा हप्ता शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना बँक खात्यात जमा होईल. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. आणि अधिकृत काही अपडेट आलं तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. अधिकृत अशी तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल आणि ती तारीखही तुमच्यापर्यंत सांगण्यात येईल. तर अशाच अपडेटसाठी पुढील व्हिडिओ नक्कीच बघा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.